नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला स्वीटी इथे सांगते की आज माझा इंटरव्ह्यू आहे आणि मी इंटरव्ह्यूला जाते. तर तोपर्यंत आई म्हणतात की नाश्ता बनवते मी तुझ्यासाठी. तोपर्यंत मकरंद सांगतो आम्ही बाहेर खाऊ ना काहीतरी, मग तूही चाललास का तिच्याबरोबर असं आई विचारतात. मग मकरंद म्हणतो की हो अगं, तिला म्हणजे तिचा इंटरव्ह्यू पण आहे आणि माझं तिथेच काम आहे आणि तसंही स्वीटीला इथले मुंबईतले काही रस्ते माहिती नाही आहेत ना, त्यामुळे तिची चुकामुक व्हायला नको म्हणून मी सुद्धा तिच्याबरोबर इथे जातो आहे असं म्हणून लगेच तो सांगतो. मग आईनासुद्धा हे म्हणणं पटतं की स्वीटी इथे नवीन आहे, बरोबर आहे, तू गेलं पाहिजेस वगैरे. मग त्याच्यानंतर तुम्ही जावा असं ते सांगतात आणि मग ती जात असतात. तोपर्यंत परत एक मिनिट एक मिनिट थांबा म्हणतात. मग गॅस बंद करून ना फ्रीजमधलं दही काढतात ते आणि मग इंटरव्ह्यूला चालले म्हणून स्वीटीच्या हातावर दही वगैरे ठेवतात. स्वीटी इमोशनल होती आहे सगळं बघून, कारण तिला आपण खोटं बोलतोय हे सगळं तिच्या मनाला खूप लागतंय. बघूया पुढे काय काय होतंय ते. प्रेक्षकांनो, इथे स्वीटीच्या हातावर दही ठेवलेलं आहे बरं का. अच्छा जाएगा इंटरव्ह्यू आणि तुम्हाला म्हणजे तुझा सगळं इंटरव्ह्यू अच्छा जाईल असं ते सांगतात आई. ती स्वीटी दही वगैरे खाते आणि दही खाऊन बाहेर पडत असतात. तोपर्यंत आई परत थांबा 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 म्हणते. आता परत काय चाललंय आणि त्याच्या आधी ती खूप छान दिसते असं म्हणून तिचं कौतुक करतात. तिच्या म्हणजे नजर नको लागायला म्हणून काजळाची तीट लावतात. खरंच स्वीटी खूप छान दिसत असते. मग त्याच्यानंतर आधी बोलली असतीस तर तुझ्यासाठी गोडा शिरा बनवला असता वगैरे असं सांगतात. आणि मग आम्ही निघतो म्हणून इकडे मकरंदची गडबड चालली आहे. तोपर्यंत परत आई थांबवते आणि थांबा थांबा थांबा. मग पाट वगैरे ठेवला जातो आणि म्हणते काय माझा अजून एक मिनिट का अजून पूर्ण झालेलं नाही आहे, थांब जरा असं म्हणून इथे आई त्याला ओरडते. देवाकडचा पाट खाली ठेवते, बसायला सांगते स्वीटीला त्याच्यावर आणि मग तुझं औक्षण करते. मग ती कळत नाही तिला काय येते, मग तू बस गं असं ती सांगते. मग ती म्हणते आई, मकरंद म्हणत असतो हे सगळं कशाला. मग आई म्हणतात इंटरव्ह्यूला चालले ती, तिला ओवाळायला नको का असं म्हणते. मग देवाकडचा दिवा घेऊन परत तामणात दिवा ठेवून आई तिचं औक्षण करतात आणि म्हणतात तू इंटरव्ह्यूला जाणार आहेस ना, मैं तुझको ओवाळती हो. मग ये सब क्यों असं स्वीटी विचारते. मग ती म्हणते ये पद्धत है, पूर्वी के काल में जहाँ पुरुष लोग जब युद्ध पर जाते हैं ना तो उनकी बायको उन्हें ओवाळती है. अब तुम जॉब के लिए जा रही हो, जॉब इंटरव्यू के लिए जा रही हो, वो जॉब में कितना स्पर्धा होता है, वो कुछ युद्ध से कम नहीं है, इसीलिए ना मैं तुझे इथे औक्षण कर रही हूँ असं सांगतात. छान डोळ्याला अशी टीट लावतात, म्हणजे हळदी कुंकू लावतात, औक्षण करतात. स्वीटी मात्र आता फारच इमोशनल झाली आहे बरं का. असं म्हणजे तिला सहनच होत नाही की आपण खोटं बोलतोय वगैरे. ते असे म्हणजे डोळे असे भरले डोळे आहेत आणि ती अशी एकदम आईकडे बघते. मग ओढणी डोक्यावर घेते, चुनरी डोक्यावर घेते आणि मग छान असं नमस्कार वगैरे करते. तिला असं खूप भरून येते, ती डोळ्यात रडायला लागली. मग का रडतेस तू, तुझ्या डोळ्यात पाणी का असं आई विचारतात तिला. आणि हेच दोघींचं जे काही चाललंय ते मकरंद तिथे उभं राहून बघतोय बरं का. आणि स्वीटीच्या डोळ्यात पाणी आलेलं बघून मग त्या म्हणतात की तुला काय झालं.
तर मा की आठवण आली का असं स्वतःच विचारतात आणि मग बरं बरं ठीक आहे असं म्हणून मग ती बोलायला काहीतरी जाणार असते, तोपर्यंत आता मकरंद तिला इथे अडवतो आणि चल स्वीटी उशीर होतोय आपल्याला, लेट हो रहा है असं म्हणतो आणि मग दोघंजणं इथनं बाहेर पडतात. पण प्रेक्षकांनो खरंच स्वीटीला म्हणजे आता मन खायला लागले तिचं की आपण किती खोटं बोलतोय आईंशी, म्हणजे एवढं त्या चांगल्या वागतायत, एवढं सगळे लाड करतायत, जे एक परकी व्यक्ती असून एवढं सगळं करतायत आणि आपण त्यांना फसवतोय, खोटं बोलतोय असं म्हणून तिचं मन तिला खातंय. आई तिला इथे ऑल the best देतात आणि मग दोघंजण इथनं बाहेर पडतात. ती काहीतरी बोलायचा प्रयत्न करत असते पण म्हणजे मा म्हणू की आंटी म्हणू असं म्हणून तिला असं कसं कसं होत असतं, पण मकरंद तिला बोलवतं आणि ते दोघंजणं निघून जातात. तर सीमा मॅडमच्या मनामध्ये ना मात्र आता विषय चाललाय त्या दरड्याचं बोलणं जे काही आहे ते तिला ऐकायला येतंय. 25 मजली टॉवर, मग त्याचा एक फ्लोअर अख्खा तुम्हाला असेल, 2 पार्किंगसाठी म्हणजे गाड्या पार्किंगसाठी जागा, जिम, स्विमिंग वगैरे सगळं असेल. हे सगळं तिला आठवतंय जे दरडाने सांगितलेलं असतं ते. ती विचार करते ऑफिसमध्ये, तेच विषय त्याच्या डोक्यात चालू आहे. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे ते जे दरडाने सांगितलेलं असतं की तुमच्या जे आता गार्डनमधनं तुम्हाला स्वप्न बघायचं आहे की तुम्हाला टेरेसवरनं, प्रायव्हेट टेरेसमधनं तुम्हाला तुमचं हे बिल्डिंग बघायचं आहे. त्याच्यानंतर ते घमंड्यानं सांगितलेलं ते सगळं आठवतं आहे की तुम्ही आधी माझ्याकडे पेपर्स द्या, ओरिजिनल पेपर्स, आणि मग तुम्हाला मी तुमचा 5 लाखाचा चेक वगैरे देतो आहे, तिला बोलणं आठवतं आहे. मग ती म्हणते की गेम खूप मोठा आहे आणि आपल्याकडे जे काही पत्ते आहेत ते आपण हळूच टाकले पाहिजेत, हळूहळू जपून टाकले पाहिजेत, कारण गेम अजून पूर्ण हातात आलेला नाही आहे. आपली एक चाल जर चुकीची झाली तर सगळा गेम उधळला जाणार आहे. त्यामुळे सीमा पूर्ण डोकं शांत ठेवून पत्ते एक एक व्यवस्थित टाकले पाहिजेत. तर इकडे घरामध्ये काय चाललंय बघा, सानू इथे छान खेळतीये आणि मग त्याच्यानंतर आजोबा आले. मग ती म्हणतात, आई विचारतात कुठे सकाळपासून होता तुम्ही? मग हे बरं आहे, तूच मला म्हणाला होतीस ना झाडांची काळजी घे म्हणून मी तिथेच गेले होतो, आणि तू कुठे होतीस? आता आईला सांगायचं काय, मग मी सुमन बरोबर गेले होते, आमच्या भजनी मंडळाचं काहीतरी सामान आणायचं होतं, मी समीर बरोबरच बाहेर पडले होते. आणि तोपर्यंत आजोबांना इथे सानूला चॉकलेट देतात बरं का, आणि सानूला चॉकलेट देताना आई तिला एकच चॉकलेटचा तुकडा काढून देतात कॅडबरीचा. मग आजी विचारते, सानू कोणी काय दिलं की काय म्हणायचं? तर सानू म्हणते thank you. मग इकडे ना आजी असं एक तुकडा काढून देतात तिला, हे बाकीचं फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आजी प्लीज मला सगळं हवंय दे ना. बघितलंच नाही, अजिबात ऐकत नाही आजकाल. थांब थांब मी बघतो दे असं म्हणून ना आजोबा कॅडबरी घेतात हातात आणि तिला म्हणतात कॅडबरी घे आणि जा जा जा. मग लगेच आजी येतात, म्हणजे आई येतात परत आणि अहो तुम्ही तिला कॅडबरीच अख्खी का दिलीस? आणि बाबा लगेच ना पटकन तिचा आईचा हात हातात धरतात आणि आईना पण कळत नाही, अहो हे काय आता एक नेमकं काय झालं आहे. आणि मग बाबा ना असं उठतात आणि आपल्या खिशातनं अजून एक कॅडबरी काढतात आणि अशी ती आईच्या हातात देतात बरं का. छान मस्त वाटतं. असं प्रेम जपलं पाहिजे, आपण सुद्धा असं प्रेम जपूया. म्हणजे हेच शिकवण एक चांगली मिळाली आहे बरं का. वय कितीही येऊ देत, कसंही येऊ देत, ही शिकवण चांगली मिळाली. मग आई म्हणतात हे काय आहे, बाबा म्हणतात हे तुझ्यासाठी. मग आज मी खुश आहे एकदम म्हणून. हो का, का बरं? मग भाऊचा फोन आला होता, घरचं गावच्या घराचं काम ना आवरत आलेलं आहे, आता छोट्या मोठ्या गोष्टी आहेत पण त्या आपण गेल्यावर करू शकतो. ते म्हणतात खरंच छान, म्हणून खास ना तुझ्यासाठी मी चॉकलेट आणलं आहे. म्हटलं सानूचं भूत डोक्यावर नको बसायला म्हणून तिला एक आणलं आणि एक तुला दिलं. तुम्ही पण कमाल करता, मी लहान आहे का आता चॉकलेट खायला? मग काय झालं, आवडतं ना तर खायचं, तुमच्याही भलताळी भलतंच असतं असं म्हणून आई निघून जात असतात. तोपर्यंत झालं, नको आहे ना तुला चॉकलेट, सानूला देतो, सानू हे घे. अहो चिडताय कशाला एवढं? मग चिडू नको तर काय करू, कधी नव्हे तेवढं चॉकलेट घेऊन आलो मी तुझ्यासाठी, तर तुझं आपलं नेहमीचे नखरे, मला कशाला आणलो, मला हे एक वेळ आहे का, हे आहे का, असं म्हणून मी आता लहान आहे का. रंगाचा बेरंग करायचा ना ते तुझ्याकडून शिकावं असं ते एकदम म्हणतात बरं का. पण मला इथे एक सांगायचं आहे प्रेक्षकांनो ना, आपल्या बायकांचं खरंच हे असं चुकतं, आपण ना त्या त्या क्षणाला एन्जॉय करतच नाही, उगीच जबाबदाऱ्या घेऊन बसतो. पण आज हे पण एक नवीन गोष्ट शिकायला मिळाली आहे बरं का आपल्याला. पूर्वी मुलांना कोणी चॉकलेट आणलं तर तू काय करतेस, सगळ्यांना वाटायला सांगायचीस आणि मग तो एक तुकडा जो होता तो काढून घ्यायचीस आणि तो असा तू खायचीस व्यवस्थित असा शांतपणे, आणि मग तो एक चौकोन आवडीनं तू खायचीस ना. आणि आता मी तुला अख्खं चॉकलेट आणलं असं ते सांगतात, पण हे म्हणून हे चॉकलेट आणलं मी तुझ्यासाठी, तू पण जाऊ दे ना, तुला नकोच आहे, सानूला देतो. अहो अजूनही आठवत आहे तुम्हाला? म्हणतात मग काय मी म्हातारा नाही झालो तुझ्यासारखा, असं म्हणतात ते आणि हसायला लागतात बरं का. माझं वय झालंय का असं म्हणून आई विचारतात, आणा ते चॉकलेट. मग बाबा म्हणतात नको जाऊ दे, ठेवतो फ्रीजमध्ये असं म्हणून चिडतात. आहो द्या म्हणते ना असं म्हटल्यानंतर आईने हात पुढे केला असा, मग लगेच बाबांनी त्या हातावर असं चॉकलेट ठेवलं आहे आणि ते फोडून खातायत बरं का. आणि ह्याच्यानंतर खूप छान सांगितलं आहे प्रेक्षकांनो, बाजूला बॅकग्राऊंडला इकडे गाणं वाजतंय पण आई जे काही चॉकलेट खातायत, बाबा त्यांच्या हातावर चॉकलेट असं ठेवतायत, ते खरंच खूप छान वाटतं बघायला. खरंच एक तुकडा काढून ठेवला आहे कॅडबरीचा आणि ते एकदम ठेवतात, काढतात, ठेवतात, मग लगेच भरवतात बरं का. आणि आई खूप खुश होऊन हसतात. मग बाबा म्हणतात आईला की मी काय म्हणतो, आज आपण नाटकाला किंवा सिनेमाला जाऊया का गं आज? तर म्हणतात आज चॉकलेट आणलं आहे ना तेवढं पुरे आहे. मग तू एवढ्या छोट्या छोट्या गोष्टींमधून कशी काय खुश राहतेस गं?
आयुष्यातले आनंदाचे क्षण पुरवून पुरवून खाल्ले ना की प्रत्येक दिवस गोड होतो असं आई इथे सांगतात. खरंच असंच आपण आता वागायला शिकलं पाहिजे. प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतं ते सांगा बरं का. आता आई आपल्या कामाला गेले जात आहेत आणि बाबा आईकडे असं एक छान नजरेनं बघतायत बरं का. आणि संध्याकाळची वेळ झाली आता, तर इथे शुभन करोती म्हणायचं चालू आहे, दिवा लावूया असं आई इथे सांगतात. तोपर्यंत सीमा आली आहे प्रेक्षकांनो. चक्क सीमा म्हणते आई थांबा मी दिवा लावते. मग आई आपल्या सीमाकडे बघतच राहिलेत, ही कशी काय दिवा वगैरे लावतीये, पण ठीक आहे म्हणून त्या देतात. म्हणजे सीमा आली आहे, सीमा दिवा वगैरे लावते, आई वात वगैरे धरतात. मग चला सानू शुभन करोती म्हणायची असं सीमा सांगते. आईंची रिॲक्शन सीमाकडे बघायची बघून ना मला हसायलाच येत होतं बरं का. पण सानू पण इथे छान शुभन करोती म्हणते, शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते असं ते म्हणतात. आणि मग देवा छान लावलेला दिसतोय, आई पण तिथे हात जोडून आहेत, सीमा पण हात जोडून आहे आणि छान असं शुभन करोती म्हणून झालेली आहे. मग आजी सानूचं कौतुक करतात, अरे वा किती छान असं म्हणतात. आणि मग खेळायला जसं सांगतात. आणि मग त्याच्यानंतर आई खुर्ची उचलून ठेवत असतात, तर सीमा सांगते आई असू दे मी ठेवीन ना असं सांगते बरं का. आई आई सॉरी, त्या दिवशी माझं जरा चुकलंच, मी असं वागायला नको होतं, माझी चूक झाली, I am really really sorry असं ती म्हणते बरं का. मग आई नुसतं हसतात, तुझी चूक तुलाच कळली ना, मग झालं. मग त्याच्यानंतर झालं गेलं गंगेला मिळालं. पण तरीही आई तेव्हा मला काय झालं होतं कोण जाणे, काय आहे ना माझ्या ऑफिसमध्ये ना काम खूप वाढलं आहे, त्यामुळे जरा कधी कधी फ्रस्ट्रेट होते. मग असं म्हणते, मग आई म्हणतात अगं सीमा हे बघ तू घराची काळजी अजिबात करू नकोस, मी आहे ना घरचं सांभाळायला, तू ऑफिसमध्ये लक्ष दे असं त्या सांगतात, तुझ्या ऑफिसकडे तू लक्ष दे. अशी सासू मिळायला पाहिजे हा प्रेक्षकांनो. पण तरीसुद्धा इथे सीमा म्हणते आई पण तरीही काही गोष्टी असतात ना त्या मनातून नाही जात. आता हेच बघा ना, माझ्या ऑफिसमधली ज्युनियर त्या दिवशी ना तिचं नवीन घर पाहिलं मी व्हिडिओ कॉलवर आणि मग माझी चिडचिड सुरू झाली, माझं डोकंच फिरलं, मी सिनियर असून आयुष्यात काहीच करू शकले नाही असं वाटायला लागलं मला. आणि मग तेवढ्यातच ना मग तेवढ्यातच इथे ना त्या दिवशी ती मोजणी करणारी माणसं आली होती आणि म्हणून मग मी त्यांना इथे बोलवून घेतलं होतं असं म्हणून मी बोलवलं. बाकी माझ्या मनात काही काही नव्हतं आई, आई खरंच काही नव्हतं आई, रिअली रिअली सॉरी. मग आई म्हणतात तुला तुझी चूक कळली ना, झालं सोडून देतो विषय. आणि हे बघ त्या दिवशी माझं पण जरा चुकलंच गं, मी तुला खूप जास्तच बोलले असं आई म्हणतात बरं का, त्यासाठी मी सुद्धा सॉरी. म्हणजे आई आई नाही नाही तुम्ही नका सॉरी म्हणू, खरं तर माझी चूक झाली त्यामुळे मी सॉरी म्हणते. आणि आई तुम्हाला कळलं का हो बंगला नंबर 7मध्ये काय घडलं ते? मग बंगला नंबर 7 म्हणजे सोळाकरांचा, काय झालं गं? अहो मी आता येता येता पाहिलं त्यांच्या घराबाहेर ना पेस्ट कंट्रोलची गाडी उभी होती. हो त्यांच्या घरातली सगळी घरीकडेच वाळवी लागली. अगं बाई, हो नाही, खूप नुकसान झालं आहे. म्हणजे कपाटातली सगळी महत्त्वाची कागदपत्र वाळवीनं खाल्लीत, कपाटेसुद्धा खाल्लेत, कपडेसुद्धा, काकूच्या महागड्या साड्या त्यासुद्धा खाल्ल्या आहेत. अगं बाई, खूप नुकसान झालं आज, म्हणूनच ना काहीतरी स्पेशल ट्रीटमेंट करून घेतात. मग आईसुद्धा म्हणतात, अरे बापरे, आता सीमा आपलं डाव टाकायला बघते हा, बघा कसं. आई, आपली कागदपत्र कुठे आहेत हो? आता आई म्हणतात, कागदपत्र? मग ती म्हणते की हो, म्हणजे सेविंग सर्टिफिकेट, पेन्शन सर्टिफिकेट, म्हणजे महत्त्वाचे कागदपत्र, म्हणजे घराचे कागदपत्र किंवा FD वगैरे हे सगळे ओरिजिनल पेपर्स वगैरे ते कुठे आहेत, ते जमिनीची कागदपत्र असे सगळे नीट ठेवायला हवं ना. मग आई इथे 2 मिनटं विचार करतात, सांगू का नको, पण नीटच ठेवले आहेत. मग ती म्हणते, कुठे? कपाटात. मग कुठल्या कपाटात? म्हणजे ते तुमचं लाकडी कपाट आहे तुमच्या रूममध्ये ते? अरे कपाट जरी लाकडी असलं ना तरी लोखंडाची तिजोरी आहे ना, बाबांनी सगळं सांभाळून ठेवलं आहे व्यवस्थित, असं आई सांगतात बरं का. आणि आता आईने सांगितलं आहे डॉक्युमेंट्स कुठे आहेत ते, कागदपत्र कुठे आहेत ते. आणि आता आई बाहेर गेल्यात तर सीमा आपली हसती आहे. बघूया पुढे काय होणार ते, मिळणार का तिला कागदपत्र? तुम्हाला काय वाटतं ते सांगा बरं का. तर इथे आता स्वीटी आलेली आहे. स्वीटी आल्यानंतर आई तिला म्हणतात, बस बस, तुला मी पाणी आणून देते, दमली असेल ना तू. मग त्याच्यानंतर मला माहिती होतं तुला इंटरव्ह्यू चांगला होणार होगा म्हणून, ओवाळा ना, ओवाळा होता ना माहिती सुबह तेरे को, सगळ्या प्रश्नांची उत्तरं नीट दिलीस ना वगैरे इथं विचारतात. तर सीमा तिकडनं बघतीये नुसतं यांचं काय चाललंय ते. खुर्ची बिर्ची आणून ठेवलेली आहे सीमाने आणि मग पाणी वगैरे दिलंय. इंटरव्ह्यू चांगलाच होणार होता, मैंने तेरे लिए तो नवस बोला था ना गणपती को. मग ती अशी डोळे म्हणते आणि नवस ये क्या होता है? मग त्याच्यानंतर आई म्हणतात, अरे वो नहीं क्या, वो म्हणजे कुछ तो, अरे वो नहीं का वो नवस होता है, मैं हम देव बापा को बोलते हैं मेरा ऐसा ऐसा काम कर, मैं तुमको ऐसा ऐसा दूंगी वगैरह वगैरह, ऐसा होता है ना, वो मैंने ना अभी वो नवस बोला था, ऐसा सांगते. मग त्याच्यानंतर स्वीटी बघत राहिली आईकडे आणि मग त्याच्यानंतर मन्नत, मग त्याच्यानंतर आई म्हणतात मन्नत बोलते, मग ती म्हणते हां मन्नत मन्नत, वो मैंने मन्नत मागी थी. मग स्वीटी उठून म्हणते, आपने मन्नत मागी थी वो भी मेरे लिए? मग त्याच्यानंतर त्या म्हणतात की हो, तू इंटरव्ह्यूला गेली होतीस ना म्हणून. मग ती म्हणते, अरे मैं गणपती को बोला ना हमारे स्वीटी को ना एकदम जॉब चांगला मिलता है ना तो मैं स्वीटी को मेरे साथ लेकर आऊँगी और नारळ का तोरण बांधूंगी, असं त्या सांगतात. तोरण माहिती असेल ना तुला, तो तोरण का मतलब वो तोरण तोरण कैसे बताऊँ तुम्हें, कभी कभी वो फूल का होता है, सण होते ना तो वैसे हम दरवाजे के ऊपर लगाते हैं फूल का तोरण, आंबे के पत्ते होते हैं उसमें, और अभी मैंने उसमें नारळ का तोरण, नारळ नारळ होते ना वो वो उसका तोरण. मग ते आई सगळं तिला सांगतायत की तोरण कसं काय असतं, किती कितीचं असतं वगैरे. तर स्वीटी ते काही ऐकत नाही आहे, पण ती बघते त्यांच्याकडे, पण तिच्या डोक्यात ना वेगळाच विषय चालू आहे. तिला खूप इथे भरून आलं आहे, कारण एखाद्या अनोळखी व्यक्तीसाठी म्हणजे सकाळी ओवाळणं असेल, दही देणं असेल आणि आता तोरण, तर मकरंद हे सगळं बोलणं ऐकतोय. आणि मग त्याच्यानंतर स्वीटीला तो हाक मारतोय. बघूया पुढे काय काय होणार आहे प्रेक्षकांनो. तर स्वीटीला म्हणतो तो इंटरव्ह्यू कैसा गेला? मग ती म्हणाली अच्छा गया. मग मैं आई, मैं अभी आई, मेरे माँ को कॉल करना है असं ती म्हणते आणि मग ती बाहेर निघून जाते. मकरंदसुद्धा आईला सांगतो की आई चहा टाकशील का गं जरा, म्हणजे तू पण थकला असशील ना असं वगैरे इथं बोलतात मकरंदला त्या. आणि मग मकरंद चहा टाकशील ना असं विचारतो आणि मग त्याच्यानंतर ती म्हणते की हो टाकते आई, टाकते म्हणते. आणि मग त्याच्यानंतर आई आतमध्ये निघून गेले, स्वीटी बाहेर निघून गेले आणि मग मकरंद 2 मिनटं बघतो वाट आणि त्याच्यानंतर इथे बाहेर निघून येतोय. आणि हे सगळा प्रकार जो काही आहे ना तो सीमा दाराच्या आडून इथे बघते बरं का. मकरंद स्वीटीचं कौतुक वगैरे करतोय की म्हणजे ती हुशार आहे, तिला इंटरव्ह्यू चांगला वगैरे गेला असेल असं. तर स्वीटी इथे बाहेर येऊन ना इकडे झाडाजवळ येऊन ना रडत बसली. ती खूप अशी इमोशनल झाली आणि ते खूप रडतीये प्रेक्षकांनो. मग तो म्हणते स्वीटू स्वीटू क्या हुआ, तुम रो क्या रही हो, आणि तू इथे का बसली आहेस असं म्हणते. मग तो उठ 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 असं म्हणतो आणि का आडोशाला इथे त्यांच्या घराजवळच इथे आडोशाला इथे घेऊन जातो. तर स्वीटी क्या हुआ तुम्हें, तर स्वीटी ते म्हणते मला ना खरंच आता म्हणजे मकरंद म्हणजे मला माझ्या हजम नाही हो रहा है, मैं अजून खोटं नाही बोलू शकत आई बाबांशी असं म्हणते. मग तरीसुद्धा मग I know Baba, I know, मैं सब कुछ जल्दी बता दूंगा, मैंने बताया था ना तुमसे. आंटी जी ने क्या किया बताए, उन्होंने मेरे लिए मन्नत मांगी थी मेरे लिए. ती म्हणते मन्नत मेरे लिए? मग त्याच्यानंतर मकरंद तिच्याकडे असं बघतो आणि म्हणतो मकरंद तुम्हारे घर वाले ना बहुत अच्छे हैं, हम उन्हें सब कुछ सच सच बता देंगे. मग तो म्हणतो स्वीटू मैं सब समझता हूँ, लेकिन यही सही वक्त नहीं है, प्लीज़ समझो स्वीटू, मुझे नहीं समझना कुछ, मुझे नहीं समझना कुछ, वो मेरे लिए इतना कुछ नहीं कर रही है और मैं है कि वो उनसे वो उन्होंने हमें घर में जगह दी, मेरे म्हणजे दिल में जगह दी, घर में जगह दी, और मैं है कि मैं उनसे झूठ से झूठ ही बोल रही हूँ. कितना भरोसा करते हैं वो मुझ पर और मैं उनका भरोसा तोड़ रही हूँ असं म्हणून तिथे खूप असं इमोशनल होऊन रडायला लागले. मैं झूठ पे झूठ बोल रही हूँ, मुझे ये अब नहीं म्हणजे सहन नहीं होता असं ते इथे सांगते. मकरंद मुझसे नहीं होगा, प्लीज़ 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 कुछ करो, प्लीज़ प्लीज़ बताओ. मग तो म्हणतो सिर्फ 2 दिन और, सिर्फ 2 दिन और. नहीं नहीं मकरंद नहीं, अभी बताने हमको. मग ते म्हणते या क्या पागलपन है. मग ते म्हणते क्यों नहीं बता सकते, क्या प्रॉब्लम है.
मग तो म्हणतो, क्या बताऊँ मैं तुम्हें, ये बता दूँ कि दिल्ली की जॉब मैंने छोड़ दी है, ये क्या ये बता दूँ कि मेरे पास कोई जॉब नहीं है, क्या बताऊँ कि ये कहने के बाद कितनी टेंशन में आएंगे सब लोग. और इसमें मैं ये बात बताऊँ क्या स्वीटू, प्लीज़ प्लीज़ 2 दिन, उसके बाद में मेरे हाथ में नई जॉब होगी, तू आएगी ना मेरे ऑफिस में, आए ना तो, और फाइनल बातचीत हो गई है, तुमने देखा है ना, ये सिर्फ ये बघ, सिर्फ 2 दिन स्वीटू, सिर्फ 2 दिन, सब कुछ ठीक हो जाएगा असं म्हणून तो तिला समजावतोय. आत्ता जर माझ्या हातात जॉब नाही आहे, माझ्या हातात जॉब ज्या दिवशी मिळेल त्या दिवशी आपण हे सगळं इथे सांगूया घरच्यांना असं तो इथे सांगतो. प्लीज प्लीज असं म्हणतो. आणि हे सगळं जे काही प्रकार आहे तो तिला जवळ घेतोय, मिठीत म्हणजे एकमेकाच्या मिठीत आहे दोघंजणं. हा सगळा प्रकार जो काही आहे तो सीमा आता दाराच्या आडून बघतीये बरं का. आणि ती स्वीटी तेवढंच सांगते की मेरे आई बाबा आहे, म्हणजे मला त्यांच्याजवळ फक्त मला त्यांना नमस्कार करायचा आहे, तुझ्याबरोबर त्यांना त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे, एवढं ती म्हणते. आणि यांचं हे सगळं जे काही प्रकार चालू आहे तो आता सीमाने बघितला आहे. सीमाला कळलं आहे बरं का, म्हणजे तिला एवढं कळलं असावं की यांचं अफेअर आहे किंवा यांचं लग्न झालं हे अजून समजलेलं नाही आहे. आणि प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये नेमकं काय काय घडणार आहे बघूया. तर इथे उद्याच्या भागामध्ये ना इकडे मकरंदसाठी एक स्थळ आलेलं आहे. सुमन म्हणजेच शुभाच्या मैत्रिणीचं, म्हणजेच आईच्या मैत्रिणीच्या कुणाच्या तरी नात्यातलं स्थळ आलं आहे मकरंदसाठी. आणि सीमा मुद्दामून स्वीटीला उचकवायला म्हणा किंवा स्वीटीला सांगायला असं म्हणते की आपण मकरंदच्या लग्नात खूप दंगा करूया, खूप मस्ती करूया, स्थळ आलेलं आहे असं वगैरे सांगते. आणि स्वीटीचं आणि मकरंदचं नात्याचं सत्य घरच्यांसमोर कधी उघडकीस येईल, तुम्हाला काय वाटतंय ते सांगा. आणि बघत राहा आई आणि बाबा रिटायर होत आहेत. सबस्क्राईब करा.